नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे भूमेश आणि तुम्ही पाहतायत BK Bhumesh YouTube channel. तर त्यामध्ये तुमचं सर्वांचं मनातून सर्वांचं स्वागत. आणि आता झाली आहे सकाळ आणि सकाळ सकाळी मी आहे आता आपल्या स्लॅबवरती. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, खेड्यातल्या माणसाला जर का नवीन गोष्ट दाखवली तर कसं होते माहिती आहे ना? तर अशीच काहीशी नवीन गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. नवीन म्हणजे नवीन नाही आहे, तुमच्यासाठी ती खूप जुनी असेल, पण खेड्यातल्या लोकांना जर का दाखवलं, त्यांनी पाहिलं तर कशी लगबग असते. तुम्ही हेलिकॉप्टर तर नक्की पाहिली असालच,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
विमानही पाहिली असालच, पण कदाचित कुठं पाहिले काय पाहिले नाही माहिती. परंतु खेड्यातल्या लोकांनी, खेड्यातल्या महिलांनी, खेड्यातल्या पुरुषांनी एकदा नवीन गोष्ट काय मिळाली त्याचा आनंद त्याचा कसा असते आणि तो आनंद कसा द्विगुणित होते त्याला पाहण्यासाठी कुठपासून पळ काढावा लागतो
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तो हे तुम्हाला मी दाखवतोय. चला ना तिथेच हेलिकॉप्टर पाहायला जाऊया आपण. आत्ता तुमच्या घराजवळ आला आहे हेलिकॉप्टर, तो तुम्हाला दाखवतोय. चला पळत जाऊयात तिकडे.
नहीं। चल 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 चल।
खाली मांडलं. हो, हेलिपॅडवर नाही मांडलं. तिकडे गेला ना.
अच्छा।
मागे आहे, मागे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया।
मजा आया। और मैं ये जो मजा है।